नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा अकॅडमी या Youtube चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वर्गमूळ आणि वर्ग किंवा वर्ग आणि वर्गमूळ हे चॅप्टर चालू आहे. तर आपल्याला बिलकुल शॉर्टकट ट्रिक्स न शिकून घ्यायचं आहे. तर वेळ न घालवता या ठिकाणी आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं आहे. चला आपण या ठिकाणी एक एक प्रश्न घेऊया. आता डी सरावासाठी उदाहरणे हे आपल्याला बघायचं आहे. आता प्रश्न पहिला, दोनशे छप्पन गुणिले एकशे शहाण्णव बरोबर किती? पन्नास सतरा सहा. तर वर्गमुळामध्ये पन्नास सतरा सहा म्हणजे किती? म्हणजे पन्नास हजार एकशे शहात्तर वर्गमुळामध्ये बरोबर किती? तर मग आता या ठिकाणी पन्नास सतरा सहा इथं दिलेले, पन्नास सतरा सहा इथंही सुद्धा दिलेले. मग आता पन्नास सतरा सहाचा अर्थ काय होता? दोनशे छप्पन गुणिले एकशे शहाण्णव. म्हणून या ठिकाणी वर्गमुळामध्ये सुद्धा काय होईल? पन्नास सतरा सहाचा अर्थ काय होईल? दोनशे छप्पन गुणिले एकशे शहाण्णव. आता याच्यामध्ये काय, दोनशे छप्पनचा वर्गमूळ किती? सोळा आणि एकशे शहाण्णवचा वर्गमूळ किती? चौदा. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, आता यांना वर्गमुळाच्या बाहेर काढलंय. मग आता या ठिकाणी दोनशे छप्पनचं वर्गमूळ सोळा आलंय, एकशे शहाण्णवचं वर्गमूळ किती आलंय? चौदा आलंय. तर मग आता सोळा गुणिला चौदा करायचंय. मग सांगा चौदा सक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी चार, हातचाले आठ, चौदा एक चौदा, चौदा आणि आठ किती होईल? बावीस. तर मग या ठिकाणी उत्तर किती आलं सांगा? दोनशे चोवीस. आता त्यानंतर बघायचं आपल्याला एक एकशे शहाण्णव गुणिला दोनशे एकोणनव्वद बरोबर किती? अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी एक. तर वर्गमुळामध्ये किती? अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी एक बरोबर किती? तर या ठिकाणी अर्थ अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी एक इथं आहे, अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी एक इथं आहे. मग अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी एकचा अर्थ काय? एकशे एकोणसत्तर गुणिले दोनशे एकोणनव्वद आहे. तर मग आता या ठिकाणी हेच उचलायचंय. तर अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी एकचा अर्थ काय? एकशे एकोणसत्तर गुणिला दोनशे एकोणनव्वद. तर मग आता सांगा एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ किती? तेरा गुणिला दोनशे एकोणनव्वदचा वर्गमूळ किती? सतरा. मग सांगा सतरा त्रिक एक्कावन्न, एक्कावन्न एक, हातचे आले पाच, सतरा एक सतरा आणि सतरा पाच किती? बावीस. तर उत्तर किती आलं? दोनशे एकवीस. आता त्याच्यानंतर आपल्याला बघायचंय एकशे एकवीस गुणिला एकशे एकोणसत्तर बरोबर किती? वीस चौवेचाळीस नऊ. तर वर्गमुळामध्ये काय वीस पॉईंट चारशे एकोणपन्नास आपण किती? बारा पॉईंट एक आहे. आता सध्या हे गणित सोडवत असताना काय करायचं आपल्याला? तर आता पॉईंटला थोडंसं बाजूला ठेवा, पॉईंट कुठे निघून जात नाही, आपण पॉईंटचा विचार नंतर करायचा आहे. मग आता इथं वीस चार एकोणपन्नास इथं आहे, वीस चार एकोणपन्नास आहे.
मग आता इथं किती आहे, जर समजा भाग्याला इथे एकवीस एकशे एकवीस म्हणायचं, बारा पॉईंट एकला काय म्हणायचं एकशे एकवीस म्हणायचं. आता भाग्याला जर समजा एकशे एकवीस असेल तर उत्तर किती येणार एकशे एकोणसत्तर. आणि भाग्याला इथं वीस चार एकोणपन्नास ला भाग्याला एकशे एकोणसत्तर असला तर उत्तर किती येणार एकशे एकवीस. मग आता इथं भाग्याला एकशे एकवीस आहे तर उत्तर किती येणार एकशे एकोणसत्तर. आता पहा एकदम सोपं आहे. मग आता याचं डिवायडेशन वीस चारशे एकोणपन्नास, आता याला मी थोडंसं सविस्तर सांगतो तुम्हाला. मग आता एकशे एकवीस हे जसे तसे लिहायचे, पुढच्या शॉर्टकट मध्ये सांगतोय. तर मग सांगा वीस चारशे एकोणपन्नास म्हणजे किती एकशे एकवीस गुणिला एकशे एकोणसत्तर. तर मग आता इथं असंही म्हणू शकतो आपण एकशे एकवीस गुणिला एकशे एकोणसत्तर. आता एकशे एकवीस एक एकशे एकवीस एकशे कटले. मग आता एकशे एकोणसत्तरचं आता इथं पुढे काय राहिलं पहा, पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणून एकावर तीन शून्य, पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून एकावर एक शून्य, एका शून्याला एका शून्यानं काढायचा. आता एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती तेरा आणि शंभरचं शंभर एक शंभर शंभरचं वर्गमूळ म्हणजे किती दहा. तर मग आता सांगा तेरा हे जसे तसे लिहा, एकावर एक शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. आता याला शॉर्टकट करण्यासाठी काय करायचं पहा, सगळ्यात सोपं. आता तो भाग्याला जर समजा एकशे एकवीस आहे उत्तर काय येणार एकशे एकोणसत्तर. बघा आता पॉईंटच्या पुढे किती अंक आहे तीन, म्हणून एकावर किती शून्य तीन शून्य. पॉईंटच्या पुढे एक अंक आहे म्हणून वर एकावर एक शून्य, एका शून्याला एका शून्यानं काटायचं. आता वर्गमुळामध्ये किती राहिले एकशे एकोणसत्तर आपण शंभर. हा शॉर्टकट लक्षात ठेवायचा. एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती तेरा आणि शंभरचं वर्गमूळ किती दहा. मग तेरा जसे तसे एका एक शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा. हे आपल्याला समजलेलं आहे. इतकं जास्तीत जास्त लिहित बसायचं नाही, सुरुवात इथून करायची. आता त्याच्यानंतर चारशे एकवीस गुणिला सहाशे पंचवीस बरोबर किती सत्तावीस छप्पन पंचवीस. आता त्याच्यानंतर वर्गमुळामध्ये सत्तावीस पॉईंट छप्पन पंचवीस आपण किती चार पॉईंट एक्केचाळीस आहे. तर मग आता लिहित असताना काय करायचं, तुम्हाला सत्तावीस छप्पन पंचवीस दिसतात, सत्तावीस छप्पन पंचवीस दिसतात. मग सत्तावीस छप्पन पंचवीस आता काय चारशे एक्केचाळीस गुणिला सहाशे पंचवीस आहे. मग आता भागेला किती चारशे एक्केचाळीस आहेत. मग उत्तर किती येणार सहाशे पंचवीस येणार. याला भागेला जर सहाशे पंचवीस असेल तर उत्तर किती येणार चारशे एक्केचाळीस. तर पॉईंटचं काय करायचं तुम्हाला सांगितलेलं. मग आता सांगा सत्तावीस छप्पन पंचवीस आहे. आता इथे चारशे एक्केचाळीस येत आहे समजा आणि चारशे एक्केचाळीस गुणा सहाशे पंचवीस आहे. चारशे एक्केचाळीस चारशे एक्केचाळीस कटले का नाही? तर मग खाली किती राहतं सांगा, भागेला चारशे एक्केचाळीस येतं, तिथं लिहायचं सहाशे पंचवीस, यांचा भागाकार येईल सहाशे पंचवीस. आता त्याच्यानंतर पॉईंटच्या पुढे चार अंक आहे म्हणून किती घ्यायचं एकावर चार शून्य, पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे म्हणून एकावर दोन शून्य, दोन शून्याला दोन शून्यानं काटा. मग सहाशे पंचवीसचं वर्गमूळ किती पंचवीस आणि शंभरचं वर्गमूळ किती दहा. मग सांगा पंचवीस हे जसे तसे लिहायचे, एकावर एक शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, म्हणजे याचं उत्तर किती आलं दोन पॉईंट पाच. आता त्याच्यानंतर दोनशे पंचवीस गुणा तीनशे चौतीस बरोबर किती आहे बहात्तर हजार नऊशे. तर मग आता सात पॉईंट एकोणतीस अपॉन दोन पॉईंट पंचवीस बरोबर किती वर्गमुळामध्ये. तर मग आता याचं काय करायचं की आता इथं सात पॉईंट एकोणतीस, इथं सात, इथं बहात्तर नऊशे, तर दोन शून्य काय झाले इथं.
दोन शून्य गायब झालेले, काय करायचं इथं दोन शून्य नाहीये म्हणून काय होतं त्या ठिकाणी तुम्ही दोन अंक सोडून पॉईंट, दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे काहीच नाही असं समजसाल, पण तसं नाही. आता पॉईंटच्या पुढे काय आहे एकोणतीस आहे, याचा अर्थ काय दोन शून्य अजून आहे, म्हणजे किती अंक सोडून पॉईंट आहे, चार अंक सोडून पॉईंट आहे. मग आता बहात्तर नऊशे इथे आहे, बहात्तर नऊशे इथे बहात्तर नऊशे म्हणजे काय दोनशे पंचवीस गुणा तीनशे चौतीसशे. मग भागेला दोनशे पंचवीस असेल तर उत्तर किती येणार तीनशे चौतीस, भागेला समजा दोनशे पंचवीस असेल तर उत्तर येणार तीनशे चौतीस, आणि भागेला तीनशे चौतीस असेल तर उत्तर किती येणार दोनशे पंचवीस. हे आपल्याला समजलं. मग भागेला दोनशे पंचवीस उत्तर किती येणार आहे सांगा किती तीनशे चौतीस. तर आता इथं तीनशे चौतीस असे जसे तसे लिहायचे. आता त्याच्यानंतर पॉईंटच्या पुढे चार अंक म्हणून एकावर चार शून्य, पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य, दोन शून्याला दोन शून्य काटा. आता त्यानंतर हे तीनशे चौतीस नाही तीनशे चोवीस आहे, काय आहे तीनशे चोवीस. तर या ठिकाणी काय लिहायचं आहे तीनशे चोवीस. मग आता तीनशे चोवीस, तीनशे चोवीस वर्गमूळ किती अठरा आणि शंभरचं वर्गमूळ किती दहा. मग आता सांगा इथं किती एक पॉईंट आठ, एका एक शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, शून्य म्हणजे काय एक अंक सोडायचा आणि इथं एकचा काय बनन पॉईंट बनन. आता त्याच्यानंतर चारशे एक्केचाळीस गुणिले चार एकशे चौवेचाळीस बरोबर किती तेरा पन्नास चार. तर या ठिकाणी त्रेसष्ट पन्नास चार. तर आता या ठिकाणी काय येईल वर्गमुळामध्ये त्रेसष्ट पॉईंट पाचशे चार आपण शून्य पॉईंट डबल शून्य चारशे एक्केचाळीस. तर मग आता इथं काय करायचंय, आता इथं त्रेसष्ट पॉईंट कुठं पळून जात नाही, त्रेसष्ट पन्नास चार इथे त्रेसष्ट पन्नास चार इथे. मग आता त्रेसष्ट पन्नास चार म्हणजे काय चारशे एक्केचाळीस गुणा एकशे चौवेचाळीस. तर आता इथं भागेला एकशे चौवेचाळीस आहे तर उत्तर किती येणार एकशे चौवेचाळीस. आणि जर भागेला एकशे चौवेचाळीस उत्तर आलं असतं चारशे एक्केचाळीस. तर मग आता इथं काय करायचं भागेला चौरे एक चारशे एक्केचाळीस असल्यामुळे उत्तर येणार एकशे चौवेचाळीस. आता याला वर्गमुळामध्ये लिहा, पॉईंटच्या पुढे किती आहे पाच अंक म्हणून एकावर किती शून्य पाच शून्य. त्या पॉईंटच्या पुढे किती अंक आहे तीन म्हणून एकावर किती शून्य तीन शून्य. आता या ठिकाणी तीन शून्याला तीन शून्य काटा, इथं राहिलं एकशे चौवेचाळीस गुणिला शंभर. मग याचा अर्थ काय होतं सांगा एकशे चौवेचाळीस वर्गमूळ बारा गुणिला शंभरचं वर्गमूळ किती दहा. मग आता बारा दहा किती एकशे वीस. तर याचं उत्तर किती आलं एकशे वीस. आता त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे गणित नंबर सात, शून्य पॉईंट एकशे शहाण्णव गुणिला शून्य पॉईंट शून्य एक्क्याऐंशी बरोबर किती? तर मग आता इथं काय लक्षात घ्यायचंय, आता इथं तीन अंक सोडून पॉईंट गुणिला तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती झालं? सहा अंक सोडून पॉईंट होईल. मग आता सहा अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ किती? तीन अंक सोडून पॉईंट. चार अंक सोडूनचं चार अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ दोन अंक सोडून पॉईंट, दहा अंक सोडूनचं वर्गमूळ पाच अंक सोडून पॉईंट. तर मग आता इथे किती आहे? तीन अंक सोडून पॉईंटचं आणि तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे तीन आणि तीन किती झाले? सहा. मग सहा अंक सोडूनचं पॉईंटचं वर्गमूळ किती? तीन अंक सोडून पॉईंट. मग आता याचं घ्यायचं एकशे शहाण्णवचं वर्गमूळ किती? तेरा आणि एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती? नऊ आणि सहा अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे एकावर तीन शून्य. हे पण आपण लक्षात घ्यायचंय. खाली छेदस्थानी मग पॉईंटचा एक काय बनतो आणि पुढचे तीन अंक आहेत एकाचे किती बनतात? तीन शून्य. तर मग आता इथं काय ते नम सतरा दशे म्हणजे एकशे सतरा म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस हातचाल दोन नऊ एक नऊ नऊ दोन किती अकरा, मग एका तीन शून्य म्हणून किती तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. सहा अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ तीन अंक सोडून पॉईंट. आता त्यानंतर काय दोनशे पंचवीस गुणिले एकशे शहाण्णव. मग आता इथं बिनधास्त असेल याचा स्टेप वाढून देतो वाटल्यास वरचं समजलं नसेल तर. तर मग आता दोनशे पंचवीस गुणिला किती एकशे शहाण्णव. आता तीन अंक आणि एक अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ किती? चार अंक सोडून पॉईंट, तीन आणि एक किती चार. मग आता पॉईंट पॉईंट गुणा पॉईंट म्हणजे काय एक बनतो, छेदस्थानी पॉईंटचा काय बनतो असतो एक बनतो. तर मग आता इथं तीन आणि एक चार, चार अंक सोडून पॉईंट आहे म्हणून एकावर चार शून्य. तर मग आता पुढे काय लिहायचं दोनशे पंचवीसचं वर्गमूळ किती पंधरा गुणिले एकशे शहाण्णवचं वर्गमूळ किती चौदा आणि एक सांगा एकावर चार शून्य म्हणून एक एकावर चार शून्यचं वर्गमूळ एकावर दोन शून्य. मग सांगा आता गुणाकार चौदा पंच सत्तर सत्तावीसशे शून्य हातचाळीस सात चौदा एक चौदा चौदा सात किती एकवीस. आता हे शंभर जसे तसे लिहा, एका शून्याला एका शून्यानं काटा एकवीस जसे तसे लिहा, एका एक शून्य म्हणून एका अंका सोडून पॉईंट द्यायचा, उत्तर आलं दोन पॉईंट एक. आता त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस पॉईंट चार गुणिले शून्य पॉईंट शून्य चौसष्ट. तर आता बिनधास्त काय लिहायचं सांगा, चारशे चौऱ्याऐंशी गुणिला चौसष्ट वर्गमुळामध्ये. त्याच्यानंतर पॉईंटच्या पुढे एक अंक आहे, पॉईंटच्या पुढे तीन अंक आहे, म्हणजे एक अंक सोडून पॉईंट गुणिला तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे काय चार अंक सोडून पॉईंट, दोन अंक सोडून पॉईंट गुणिला तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे काय पाच अंक सोडून पॉईंट म्हणजे दोन आणि तीन किती पाच. ही गोष्ट लक्षात घ्यायची. आणि पुढं आता इथं किती पॉईंटचा काय बनतो एक पॉईंट गुणा पॉईंट, इथं एक आणि तीन किती होतात चार, म्हणून चार शून्य द्यायचे याचे. तर मग आता सांगा चारशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ बावीस गुणिले चौसष्टचं वर्गमूळ आठ, एकावर चार शून्यचं वर्गमूळ एकावर दोन शून्य. आता सांगा आठ दोन्ही सोळा, सोळाशे सहा, हातचाला एक, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि किती सतरा, एकावर दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचं, उत्तर आलं एक पॉईंट शहात्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे दररोजचा एक दोन प्रकार आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. तर आपण या ठिकाणी लाईव्ह क्लास चालू केलेले आहे. तर या ठिकाणी जसे जसा टाइम मिळेल तशा त्या पद्धतीने या ठिकाणी सुरुवात होईल. ज्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ बघायला टाइम मिळेल त्यावेळेस आपण बघायचं आहे आणि शॉर्टकट ट्रिक्स या ठिकाणी शिकायचे आहे. तर आज आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.